सेंट्रल बँकेच्या वरुड शाखेतर्फे साजरा होत आहे 114वा स्थापना दिवस. 21 डिसेंबर रोजी संपूर्ण देशात सेंट्रल बँक ऑफ इंडिया 114वा वर्धापन दिन साजरा करत आहे. वर्धापन दिनानिमित्त भारतातील सर्व शाखेत हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अमरावती विभागांतर्गत येणाऱ्या वरुड शाखेत सुद्धा शनिवारी सदरीलचा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त आपण सदरील बँकेचा घेतलेला आढावा बघूया. या एकूणच कार्यक्रमाविषयी तथा वर्धापन दिनाविषयी बँकेचे व्यवस्थापक अनिल डोंगरे काय म्हणाले बघूया. आज संपूर्ण भारतामध्ये सेंट्रल बँकेचा 114वा स्थापना दिवस मनवला जात आहे. त्यानिमित्त संपूर्ण भारतातील सेंट्रल बँकेच्या शाखेत आज बँकेचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. वरुड शाखेमध्ये सुद्धा येथील व्यवस्थापक सुनीलजी डोंगरे यांनी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि आज ते 114वा स्थापना दिवस इथे मनवत आहे. त्यानिमित्त आपल्याशी आज डोंगरे सर, काय सांगाल तुम्ही आजच्या या बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त?
सर, मला सांगायचं आहे की ही जी सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, हिची स्थापना सर सोराबजी पोचखानवाला यांनी 1911मध्ये आजच्या दिवशी स्थापन केली होती. या पाटील बँकेच्या स्थापनेपाठील मागे हा उद्देश होता की भारताच्या लोकांसाठी भारताच्या लोकांनी स्थापन केलेली ही पहिली स्वदेशी बँक आहे. त्यानिमित्ताने बँकेने नेहमीच भारताच्या लोकांसाठी प्रायोगिक प्राथमिक स्तरावर त्यांनी सेवा दिलेली आहे. आज ही बँक गावखेड्यामध्ये सुद्धा आहे. भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आमच्या बँकेचं प्रेझेन्स आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये वरुड तालुका हा आर्थिक संपन्न तालुका म्हणून ओळखला जातो. सगळ्या बँका येथे येण्यासाठी खूप आतुरलेल्या असतात. या तुमच्या एकंदरीत कार्यकाळामध्ये तुम्हाला कसा अनुभव वरुड तालुक्यामध्ये आलेला आहे?
नाही, माझा अनुभव असा आहे की वरुड सेंट्रल बँक ही आज मला म्हणजे गर्वानुसार सांगायची इच्छा होते की अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये तसंच पूर्ण भारतामध्ये बऱ्याच साऱ्या स्टेटमध्ये, बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये आम्ही लीड बँक म्हणून कार्य करत आहोत. त्यापैकी एक अमरावती डिस्ट्रिक्ट आहे ज्यामध्ये आमचं प्रेझेन्स हे लीड बँक म्हणून आहे. आणि मुख्यतः सांगायचं म्हटलं की वरुड जे आहे हे आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम असा तालुका आहे आणि इथे आमचा बिझनेस पण बरं आहे. सगळ्या बँकेचा बिझनेस चांगला आहे, आमचासुद्धा त्यामध्ये चांगला भरघोस आहे.
सेंट्रल बँकेच्या या स्थापना दिवसानिमित्त बँकेतर्फे काही अशी कोणती स्कीम वगैरे विशेषतः आता सेव्हिंग बँकेविषयी, सेव्हिंग खात्याविषयी चालू आहे का?
हो, मला आज सांगायची इच्छा होऊन राहिली की आज आमच्या बँकेने जे कर्मचारी वर्ग आहे ते प्रायव्हेटचे असो की गव्हर्नमेंटचे असो, त्यांच्यासाठी एक सेंट सॅलरी स्कीम म्हणून एक स्कीम आजच्या दिवशी लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये त्यांना 2 करोडपर्यंत मोफत विमे बा एका वर्षाला हेल्थ चेकअप 1500 रुपयाचा एक वाउचर असं त्या स्कीममध्ये आहे. आणि जिथे कुठलाही त्यांना बॅलन्स ठेवायचा नाही आहे, फक्त सॅलरी अकाउंट आपल्यापाशी क्रेडिट व्हायला पाहिजे, सॅलरी क्रेडिट.
ठीक आहे. असिस्टंट मॅनेजर म्हणून दक्षता बेले मॅडम इथे काम करतात. काय एकंदरीत मॅडम तुम्हाला प्रत्यक्ष कामाचा, नागरिकांचा म्हणजे कामाच्या विषयीचा अनुभव तुम्हाला इथे?
यहाँ के एक्चुअली लोग जो है वो बहुत ही अच्छे हैं, कोऑपरेटिव है वरुड तालुका के। तो यहाँ पर हमने कस्टमर को जो योजनाएं दी है PMSBY, JBY, APY, तो उनके इसमें जो PMSBY है, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, उसमें साल के 20 रुपये कटते हैं और अपघात होने पर 2,12,000 रुपये मिलते हैं। और दूसरी योजना है प्रधानमंत्री ज्योति बीमा योजना, जिसमें साल के कटते हैं 436 रुपीज़ कटते हैं और अपघात या किसी वजह से कुछ भी हो गया तो जो वारसदार हैं उनको 2 लाख रुपए मिलते हैं। तो ऐसे हमने कस्टमर को दिए हैं बहुत लोगों को। तो जिनकी ऐसी दुर्घटना हुई है, जैसे किसी में अटैक आ गया था, किसी को अपघात हो गया। अभी एक कस्टमर है फुटाने करके, जिनके हस्बैंड अटैक से एक्सपायर्ड हो गए थे, तो उनको हमने 2 लाख रुपए दिए, जल्द से जल्द दे दिए उनको। तो बड़े वो खुश हो गए कि भाई बहुत टेंशन में थे, लेकिन उनको जो 2 लाख मिले तो उनके एक हेल्प हो गई बहुत बड़ी एक्चुअली। तो हम लोग वो योजना देते हैं कस्टमर को। वो छोटी सी अमाउंट होती है, जो योजना है वो छोटी सी अमाउंट होती है साल के 20 रुपये, तो कस्टमर को देने में कोई दिक्कत नहीं होती है। और उनके लिए कभी ऐसी दुर्घटना हो गई, किसी को होना नहीं चाहिए बट हो ही गई अभी इतने सारे लोगों में, तो उसका वो बहुत ही अच्छा एक्सपीरियंस है कस्टमर को देने का मुझको। धन्यवाद।
अगदी बरोबर. आपण बघू शकता की सेंट्रल बँकेतर्फेच नाही तर सर्व शासकीय बँकेमध्ये ह्या स्कीम राबवल्या जातात. अगदी पती पत्नीनं चहा घ्यायचा जरी ठरवला म्हटलं तरी 20 रुपयामध्ये आपल्याला चहा होतो आणि त्या चहाच्या रकमेमध्ये आपल्याला इथे विमा देण्यात येत आहोत आणि त्या 20 रुपयामध्ये आपल्याला खरोखरच जर अशी चुकीने दुर्घटना घडली तर 2 लाख रुपयाचा विमा हा देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे व्यवस्थापक सरांनी सांगितलेलं आहे की आजच्या स्थापना दिवसानिमित्त आजपासूनच जी त्यांची सेव्हिंग अकाउंट संदर्भात म्हणजे सरकारी नोकरदारांसाठी एक अत्यंत चांगली पर्वणी आहे, त्यांनी जरूर या स्कीमचा फायदा घ्यावा. आपल्याशी आता वार्तालाप करणार आहे कृषी कर्ज खात्याचा, म्हणजे कर्ज प्रकरणे ज्यांच्याकडे निकाली निघतात किंवा जे कर्ज प्रकरणाचं काम बघतात, सुजित वानखडे सर. सर, काय सांगू शकाल तुम्ही या एकंदरीत कर्ज प्रकरणाविषयी?
सर, आपल्या सेंट्रल बँकमध्ये कृषी विभाग यामध्ये आपण जेही काही शेती संबंधित कर्ज आहेत ते आपण इथं लेंडिंग करतो. त्यामध्ये आपले बरेचसे कर्जदार आहेत, ते कर्ज भरायसाठी आता मागे पुढे करत आहे की बा कर्जमाफी होईल किंवा याच्यासाठी थांबलेले आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की बुवा जे कर्जदार थांबलेले आहेत त्यांनी आपले कर्ज थांबवून कोणाच्या म्हणजे अफवेला बळी पडण्यापेक्षा त्यांनी त्यांचे कर्ज खाते नियमित ठेवावे आणि जोही काही शासनाकडून त्यांना जो लाभ मिळते, म्हणजे जे खाते रेग्युलर राहतात त्यांना 7% इंटरेस्ट जे राहते ते वेव असते.
अफवेला बळी पडण्यापेक्षा.
जर ते रेग्युलर राहिले तर त्यांना व्याज लागत नाही, हे बिनव्याजी कर्ज असते. पण चुकीच्या अफवेमुळे लोकं काय करतात, थकीत राहतात, तर थकीत राहतात तर त्यांचं नुकसान होते आणि बाकीच्याही त्यामुळे त्यांचं सिबिल खराब होते. बाकीचे जे काही आपले गव्हर्नमेंट फॅसिलिटीज आहेत ते दुसऱ्या त्यांना ते मिळू नाही शकत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जे आपले पीक कर्ज आहे हे त्यांनी ते रेग्युलर ठेवावे आणि जेही काही शासनाचे नवीन नवीन योजना येतात त्यांचा लाभ घ्यावा.
अगदी योग्य मुद्दा इथे वानखडे सरांनी घेतलेला आहे की शेतकऱ्यांनी आपलं कर्ज खातं नियमित करायचं आहे. ज्या वर्षी गव्हर्नमेंट शेतकऱ्यांचा सातबारा नील करेल त्या वर्षीसुद्धा शेतकऱ्यावर ते कर्ज असेलच, परंतु ते कर्ज माफ होण्यासाठी त्याला थकीत करण्याची वाट न पाहता ते दरवर्षी नियमित करावं, असा एक छानसा मुद्दा इथे वानखडे सरांनी मांडलेला आहे. पाहत रहा Soham News. राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.